नमस्कार, nagpur U C N news तर्फे वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्याच दिवशी स्त्रिया ज्या आहेत त्या वडाच्या झाडाची पूजा करतात, आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करतात. मी पश्चिम nagpur नागरिक संघ इथल्या हनुमान मंदिरात आली आहे.
पश्चिम nagpur नागरिक संघातर्फे संचालित पश्चिमेश्वर हनुमान मंदिरात वडाचे आणि पिंपळाचे असे दोन्ही झाडं एकत्र दुर्मिळ आहेत. या ठिकाणी दरवर्षी भक्तिभावाने अनेक महिला वटसावित्रीची पूजा करण्यास येतात आणि या पूजेचं महत्त्व जे आहे हे अश्वत्थ मारुती, पिंपळाच्या झाडाखाली असलेले मारुती जे असतात ते अश्वत्थ असतात आणि इथं वडाचंही हे आहे, त्यामुळे असा दुर्मिळ योग साधला जातो आणि अनेकांना याची प्रचिती येते.
इथे भरपूर प्रमाणात, भरपूर संख्यात स्त्रिया ज्या आहेत त्या वडाच्या झाडाची पूजा करत आहेत. चला यांच्याशी संवाद साधूया, यांच्याशी बोलूयात. यांना वटपौर्णिमेचं महत्त्व माहिती आहे का, यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, मॅम, अं, मला असा प्रश्न आहे की तुम्ही, अं, प्रार्थना करता आपल्या पतीसाठी, तर तुमचं, तुम्हाला काय माहिती आहे वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे?
वटपौर्णिमेचं महत्त्व म्हणजे मला एवढंच माहिती आहे की म्हणजे मी आता वकील आहे प्रोफेशननी, तर मला असं वाटतं की प्रत्येक म्हणजे पुढची जी पिढी आहे आणि आपल्या ज्या संस्कृती आहेत त्या चालत गेल्या पाहिजेत पुढे सुद्धा.
हम्म.
आणि ज्या गोष्टी आप- पारंपरिक रीतीने चाललेल्या आहेत म्हणजे वटपौर्णिमेची जशी पूजा करणे, प- नवऱ्याचं आयुष्य अ, त्याच्यामध्ये हे करणे आणि स्वतःची पण म्हणजे नवरा पण वि- विचार करतो बाबा ही आपल्यासाठी एवढं करते तर आपण हिच्यासाठी एवढं करायलाच पाहिजे. तर ह्या दोघांचे जे आहेत आणि ते तालमेल जो आहे, बॅलन्स जो आपल्या पृथ्वीचा म्हणजे आपल्या संस्कृतीचा, तो कायम तसाच जपत आपण पुढे चाललो गेलो म्हणजे चाललं राहिलं पाहिजे. आणि आजकाल जे मुलांमध्ये जे डिवोर्स हे आता सगळ्या गोष्टी, तर ह्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून ह्या पुढे सगळ्या एक एकत्रित मला असं वाटतं म्हणजे जेव्हा मी फॅमिली कोर्टात असतो तेव्हा एकत्र म्हणजे त्यांचे जे विचार आहेत छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज होणे ते न होता एकत्र त्यांनी येऊन ते प- पुढाकार आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या संस्कृती आपल्या जपल्या पाहिजेत आणि पुढे चाललं पाहिजे.
अं, तुम-, तुम्ही जसं म्हटलं तर मग तुमच्या पतीने तुमच्यासाठी उपवास ठेवलाय का?
हो.
बरं, म्हणजे जॉब वगैरे करून तुम्ही सगळं
हो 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 सगळं जमू शकतं, कारण ते ऍक्च्युली उपवास हा असा अशी गोष्ट आहे की ती आपल्या शरीरासाठी पण चांगली आहे, आपले टॉक्सिन्स बाहेर निघतात. म्हणजे सायंटिफिकली पण त्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या आहेत त्याला काहीतरी सायंटिफिक रिझन आहे. प्रत्येक हिंदू हा सायन्सवर बेस आहे असं मला वाटतं. हा धर्मच सायन्सवर आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे पारंपरिकरित्या ह्या चालल्या चालल्याच पाहिजेत आणि पुढच्या पिढीला पण ह्याच्यामधनं समज आली पाहिजे की हे पुढे चालत राहायला पाहिजे.
अ, तुमचं मेसेज काय आहे तुमच्या पतीसाठी?
मेसेज म्हणजे मी त्यांच्यावर खूप प्रेम करते, तेही माझ्यावर खूप प्रेम करतात. आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे हा असा आहे की आपल्या दोघांना म्हणजे जोडून चालवणारा आहे. म्हणजे जे आपले संबंध आहे ते जसे आता दगादगीचं जीवन सुरू झालेलं आहे, दोघे जॉब करतात, मी पण ऍक्च्युली जॉब करायची, तर कसं ते वेळ नाही मिळत, काही नाही मिळत. आपण हे जे संस्कृती जपत चाललेलो आहोत त्याच्यातून आपण आणखी जवळ येतो, मन जुडतात. आणि दुसरं म्हणजे वटपौर्णिमेच्या जे सावित्रीनी केलं होतं आपल्याला माहीतच आहे, तर ते एक आहे. आणि सायंटिफिक रिझन म्हणजे म्हणजे वटाच्या झाडामधून जे ऑक्सिजन मिळते ते आपल्याला मिळते. तर हे जसं वृक्षारोपण वगैरे आहे, हेही त्याच्यामधून म्हणजे एक नवीन प्रकार सुरू होतो. तर एक आपण नैसर्गिकता पण जपतो, आपली संस्कृती पण जपतो आणि आपल्यातला जो गोडवा प्रेम आहे तो पण आपण जवळ आणतो. असं हे सण आहे, आपली संस्कृती आहे आणि आपल्या हिंदू धर्माचा असा म्हणजे चालीरीती आहे.
आमच्यासोबत आणखी काही स्त्रिया जमलेल्या आहेत. अ, मॅम, तुमचं नवीन लग्न झालेलं आहे?
हो.
अ, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
लव्ह का मॅरेज? म्हणजे म्हणजे ऍक्च्युली आम्ही ऑनलाईन भेटलो होतो, पण त्यानंतर कसं लव्ह मॅरेज म्हणजे प्रेमात पडलो, परंतु कसं झालं की नंतर मग अरेंज केलं त्या मॅरेजला. लव्ह मॅरेजला आम्ही अरेंज करवलं, म्हणजे घरचे पण आम्हाला हवे होते त्यामुळे.
ओके. अ, तुम्हाला जर मेसेज द्यायचा असेल तुमच्या हस्बंडला तर तुम्ही मेसेज काय द्याल?
असेच आनंदी राहा, नेहमी सुदृढ राहा आणि नेहमी हसत राहा.
ओके. आणि अ,
आणि एवढंच प्रेम करा जेवढं करता.
बरं,
त्याच्यापेक्षा जास्त चालेल. चालेल, जास्त झालं तर चालेल, कमी नको.
अ, मी असं बोलेल की तुम्हाला वटपौर्णिमेची म्हणजे तुम्ही अ, आताही ही परंपरा जोपासत आहे, तर तुम्हाला अ, याचं याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं जे नवविवाहित आहेत आणि अ, जे आताही पूजा करून राहिले आहेत?
मला असं वाटतं की ही परंपरा जी म्हणजे खूप जुनी आहे आणि ही ऍक्च्युली काय होतं की सत्यवान आणि सावित्री यांच्या स्टोरीमुळे काय झालं होतं की वडाला एक अतिशय महत्व म्हणजे वड्याच्या पूजेला असं म्हणतात ना की सावित्रीनी सत्यवानाचे प्राण वडाकडून ओढून आणले होते, त्यामुळे कसं की याला अतिशय महत्व दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळे कुठलीही नवविवाहित किंवा विवाहित कोणती स्त्री असो वडाची पूजाही करते. आणि एक प्रकारे निसर्ग म्हटलं तर वडाला कसं वड म्हटलं तर एक निसर्गाचा भाग, झाड. आपण या निमित्ताने थोडंसं निसर्ग पण जपतो है ना, निसर्गाची पूजा ही होते. म्हणजे मला असं वाटतं की आपल्या ज्या मराठी परंपरा आहेत त्या निसर्गालाही तितकंच महत्व देतात, त्यामुळे ही परंपरा नेहमी जपत राहिली पाहिजे आणि जितकं म्हणजे आता कर-, चालू आहे नेहमी चालू राहिली तर चांगलं.
ओके. अ, मॅम, मला असा प्रश्न आहे की तुम्ही नवविवाहितला काय मेसेज द्याल?
नवविवाहितला असं मेसेज देईल की अं, म्हणजे अं, जी परंपरा आपल्या पूर्वजांनी, ज्या आपल्या मोठ्या लोकांनी आपल्याला सांगितलेली आहे ती पुढे तशीच चालू ठेवायची. आणि त्याच्यामध्ये काही सायंटिफिकली पण रिझन आहे, आपलं धार्मिकही कारणं आहेत, ते जोपासले गेले तर मग चांगलं आहे. म्हणजे जुनी पिढी खुश, नवी विवाहित खुश.
तुमच्या पतीने तुमच्यासाठी उपवास ठेवलाय का?
कधीच नाही.
बरं, तुम तुमचं काही मेसेज आहे त्यांच्यासाठी?
त्यांना हेच सांगायचं आहे की बा मी तुमच्यासाठी एवढा उपास करते आहे, <laughs> तुम्ही त्याचा मान राखून थोडं बहुत अजून प्रेम वाढलं, अजून जास्त काळजी घ्या असं.
इन्स्टॉलमेंट मध्ये इन्स्टॉलमेंट मध्ये.
हा
बस, अजून अं, एखाद उखाणा बोला.
उखाणा. अं, रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास, ऋषिकेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आणि तुम्ही?
अ, सनईचा सूर मंडपाचा थाट, सनईचा सूर मंडपाचा थाट, प्रसादरावांचं नाव घेते आता.
मॅम, तुमच्या पतीने तुमच्यासाठी उपवास ठेवलाय?
नाही, मी केलाय फक्त, माझ्या पतीनी नाही केलाय.
बरं, मग तुमचा काही मेसेज आहे त्यांना?
माझं मेसेज आहे की दोघांनी पण उपवास करायला हवा या दिवशी, कारण आपण नवऱ्याला सात जन्मासाठी म्हणून आपण पूजा करतो. <laughs> सगळे करतो.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला सातही जन्मी हाच नवरा हवाय?
हो, पाहिजे.
हो हो, पाहिजे.
अं, एक उखाणा बोलून द्या.
गरुड पक्षी झेप घेतो आकाशी, अतुलरावांचे नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी.
बरं, अं, मला तुमच्याकडे तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की तुम्ही अं, तुम्ही उपवास ठेवला आहे, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. तुम्हाला जेव्हा ते बघायला आले होते ते कसं वाटलं होतं? तुम्ही काय विचार केला होता?
ते एवढे स्मार्ट आहे की मी विचारच करू शकत नाही की मला पसंत करतील.
अच्छा, बरं.
आणि खरंच माझा नवरा एकदम मस्त आहे, माझ्यावरती अतिप्रेम आहे. माझ्या मी नाही करत त्याच्यापेक्षा डबल करतो.
म्हणजे तुम्हालाही सातही जन्म हाच नवरा हवाय.
माझा हा.
जर असं असं झालं ब- पुढच्या वर पुढच्या वेळेस बदललं, पुढच्या जन्मी बदलला तर?
नाही नाही, हाच लागेल मला.
म्हणजे तुम्हाला हाच लागेल. बरं, एखाद मेसेज असेल तुमच्या पतीसाठी तर?
माझा नवरा कसा आहे तुम्हाला सांगताय की माझा नवरा, मी जेव्हा आजारी झाले होते मला कुठल्या कोणीच हेल्प नव्हती केली, फक्त माझ्या नवऱ्याने सपोर्ट केला होता मला.
अं, एखादा उखाणा बोला.
सासर आहे प्रेम आहे, माहेर आहे हौशी, सतीशरावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी.
ओके, अं, आमच्यासोबत अजून एक मॅम जुळलेल्या आहेत, चला यांच्याशी बोलूया. मॅम, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज?
अरेंज मॅरेज, कांदे पोहे खाऊन.
अरेंज कांदे. ओके, तर तुम्हाला जेव्हा अ, तुमचे अ, बघायला आले होते तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
हा, पहिला एक्सपिरियन्स होता, छान वाटलं होतं. थोडं दडपलेलं असतो आम्ही.
हम्म, हम्म.
आता पुष्कळ वर्ष म्हणजे बदललंय सगळं, तर अं, पण थोडंसं दडपण असतंच अरेंज मॅरेजमध्ये. जेव्हा पाहा पाहण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा दडपण असतं.
बरं, अ, नवविवाहित अ, म्हणजे जे आहे कपल्स आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज?
अं, वड सावित्रीची पूजा ही खरं म्हणजे सत्यवानासाठी सावित्रीने केली होती, पण अं, त्याच्या मागचा आताचा जर आपण इतक्या वर्षानंतर जर उद्देश बघितला तर स्त्रियांनी निसर्गाच्या सान्निध्यात यावं, वडा वडाची झाडं खूप लावावे. वडाच्या झाडाचं अनन्य साधारण महत्त्व आहे, तर पर्यावरणाच्या दृष्टीने हा सण आपण साजरा केला पाहिजे असं माझं मत आहे.
अ, आणि अ, तुम्हाला जर तुमच्या पतीला मेसेज द्यायचा असेल काही असं, म्हणजे जे तुमच्यासाठी ते काही करत नाही किंवा तुम्हाला ते आवडत नाही, असं काही आहे?
अं, कसं आहे ना की परफेक्ट कोणीच परफेक्ट नसतं अगं, कोणतंच कपल परफेक्ट नसतं.
हम्म.
आणि आजच्या दिवशी कोणीही स्त्री असं म्हणणार नाही की मला पुढच्या जन्मी दुसरा नवरा पाहिजे म्हणून. पण कसं आहे ना की प्रॅक्टिकल विचार करता अं, प्रत्येकाच्या याच्यात काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच आणि ते फेस करायचे असतात. सहनशक्ती, स्त्रीमध्ये सहनशक्ती खूप आहे, तर अं, स्त्री सहन करते आणि बा पुरुष पण सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करत असतात. पण असं मेसेज वगैरे नाही सांगता येणार मला.
बरं, एखादं उखाणं घेऊन या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरचा मेळ, मिलिंदरावांचं नाव घेते वडसावित्रीची वेळ.
बरं, thank you. आज वटपौर्णिमा है तो वटपौर्णिमा का महत्व आप बताइए.
वट पूर्णिमा ये अपनी पति के लंबी आयु के लिए सारी स्त्रियां व्रत रखती है. तो सुबह से निर्जला व्रत, जब तक उपवास रखते हैं पूजा खत्म होने तक, फिर इसके बाद फिर हम उपवास घर जाके छोड़ते हैं. पूजा ऐसा है कि जैसे वाइट ये धागा होता है और बाकी सारी पूजा की सामग्री. इसका महत्व ये है कि ये सात बार झाड़ में घूम के परिक्रमा की जाती है. और
अच्छा, कोई मैसेज हो आपको देना है नवविवाहित जोड़े को?
अच्छा है, अपने हिंदी धर्म के अनुसार सारी स्त्रियों ने अपने पतियों के लिए लंबी आयु के लिए व्रत करना चाहिए, पूजा करना चाहिए, थोड़ा अपना हिंदी धर्म, हिंदू धर्म जो है वो निभाना चाहिए. और
आप क्या कहोगे, आपका कोई मैसेज?
अपने हिंदू धर्म में जो प्रथाएं चली आ रही है वो आगे भी चलनी चाहिए, क्योंकि आज कल की लड़कियां इन सब व्रत और इन सब चीज़ों को मानती नहीं है. तो वही कि आगे भी ये हिंदू धर्म के सारी प्रथाएं चलनी चाहिए, ऐसा मेरा मैसेज है.
आजच्या दिवशी म्हणजे लोकांना असं वाटतं की बा काय करायचं आहे काय नाही, पण आजच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि शंकराची असल्यामुळे सगळ्या लेडीजला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि आज तसं नवऱ्यासाठीच सगळं करायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे नटून थटून जे जमलेले लोक आहेत यांची काही मजाच वेगळी आहे.
अ, तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी उपवास ठेवला?
नाही, नवऱ्यानी ठेवलं नाही तरी त्यांच्या मनात उपास आहे.
तुम्हाला काही मेसेज द्यायचा आहे?
मी तर सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देईन पुढच्या वर्षीसाठी परत तयार व्हायचा.
नवविवाहित जोडप्यांना तुम्ही काय अ, सांगाल?
काही नाही, छान मनोभावे पूजा करायची, सात जन्म, बस एवढंच सांगू शकतो जे आम्ही केली करत आले बावीस वर्षापासून.